यश हा Vedant is down to earth, त्याचे पाय जमिनीवर आहेत. आणि असं म्हणतात की आकांक्षाचे पंख असावे उंबरट्यावर भक्ती. अरे mukhed आहे, मी अडतीस वर्षापूर्वी आले तर काहीच नव्हतं, पण महिनाभर मी गेस्ट हाऊसला होतो. पण शेवटी आमची माती आणि आमची माणसं ही श्रेष्ठ असतात. तर या मातीला तू विसरू नकोस. तुझी पोस्टिंग एनिवेअर इन इंडिया होईल, भारतात कुठेही जरी झालं तरी तू तिथल्या माणसाला न्याय दे, म्हणजे तो आपल्या देशातल्या माणसाला न्याय राहील आणि तुझ्यापासून इतरांनीही प्रेरणा घ्यावी असं मी सगळ्याच आई वडिलांना आवाहन करतो. आणि की माधव आणि शोभा यांचं विशेष कौतुक करतो की या दोघांचा संघर्ष चार वर्षापासून मी माझ्या डोळ्यांनी पाहतोय. माधवचं तर त्याची ओळख आता नॅशनल आयडेंटिटी झाली, भले तो राजकीय पक्षात असेल. आणि माधवचा जीवश्च कंठश्च मित्र म्हणजे वीरभद्र हिमगिरे. या दोघांची जोडगोळी मला पहिल्यापासूनच माहिती आहे.